तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
केंद्र सरकारद्वारे मोटार वाहन कायद्यात सुधारणा करून नवीन नियम लागू केले जाऊ नयेत या मागणीसाठी देशातील ट्रान्सपोर्टर संघटना आणि ट्रक चालक 3 दिवसीय संपावर गेले आहेत. याचा परिणाम देशात जाणवत आहे. नाशिक शहरातील पेट्रोल पंपावर नववर्षाच्या प्रथम संध्येला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही पेट्रोल पंपावर शाब्दिक बाचाबाची झाली तर काही पंपावर साठा संपल्याने पंप बंद केले गेले. याशिवाय भविष्यात या संपामुळे दूध, फळ आणि भाज्या महागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देशातील मालवाहतूक व्यवस्थेवर ताण येत असल्याचे चित्र आहे. दरम्यान प्रशासनाने अत्यावश्यक वस्तूंचा पुरवठा रोखणं कायद्यानं गुन्हा असल्याचं सांगत मालवाहतूकदार संघटनांनी नियम डावलू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा दिला आहे. दरम्यान सरकारने या नवीन कायद्याच्या अंमलबजावणीच्या आधी पुनर्विचार करावा अशी मागणी संघटना करत आहे. आज संघटनेच्या दिल्ली येथे होणाऱ्या बैठकीत पुढील निर्णय घेतला जाणार असून याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Janmat_Marathi न्यूजकरता ब्युरो चीफ RR Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.